नमस्कार, स्मिताच्या रसोईमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या रसोईमध्ये स्पेशल डिश अशी बनवणार आहोत, ती म्हणजे पुरी भाजी. ती रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास मला कमेंट्स करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपण इथे गव्हाचे पीठ घेतले आहे. आपल्याला जेवढ्या पुऱ्या बनवायच्या तेवढ्या तुम्ही अंदाजे गव्हाचे पीठ घेऊ शकता. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा रवा टाकलेला आहे. कुरकुरीत अशा पुऱ्या होण्यासाठी आपण थोडासा रव्याचा इथं वापर केला आहे. अजवाईन आहे, त्याच्यानंतर मीठ टाकले आहे आणि खमंग आपली पुरी होण्यासाठी इथे मी बेसन वापरले आहे. अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये टाकले आहे पिठात. त्याच्यानंतर आपण पूर्णपणे आपल्या पुरीला एक स्ट्रक्चर येण्यासाठी इथे तेल गरम करून मी इथे टाकले आहे. त्यामुळे तुम्ही सर्व मिश्रण हे पूर्ण असे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. गव्हाच्या पिठामध्ये सर्व मिक्स मिश्रण एकजीव झाले पाहिजेत. त्याच्यानंतर आपल्याला असे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडे थोडा पाण्याचा वापर करून इथे आपण पिठाचं पीठ मळून घेणार आहोत. जास्त रट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे आपल्याला मळायचं आहे. मऊसूत असे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मऊसूत असे पीठ आपले मळले गेले आहेत. आणि इथे आपण थोडंसं तेल वापरून हे पूर्णपणे आपण इथं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. पूर्णपणे आपण इथे पिठाला तेलाचा हात द्यायचा आहे थोडासा आणि सर्व पिठाला लागेल असा आपली पुरी मस्त असं फुगण्यासाठी, टम्म फुगण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हे आपण असं सुती कपड्याने झाकून ठेवणार आहोत. शक्यतो वीस मिनटं ह्याला पुरेसे आहेत. वीस मिनटं हे तुम्ही झाकून ठेवू शकता. त्याच्यानंतर पुऱ्या करायला घ्यायच्या. व्यवस्थित आपलं झालेलं आहे. त्याच्यानंतर चला तर मग आता आपण भाजी तयार करूया. भाजी करण्यासाठी त्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये बॉईल केलेले बटाटे आहेत, कांदा आहे, टमॅटो आहे आणि इथे मी ओले वाटाण्याचा वापर केला आहे. आपले तो वाटाणे हे ऑप्शनल आहे, ज्याला आवडतील ते टाकू शकतात. आणि आलं लसूणची पेस्ट अशा प्रकारे आपण आहे. सुरुवातीला आपण इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते आणि जिरे मोहरीची अशी फोडणी दिली आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकली आहे. अशा प्रकारे पूर्ण आपण फोडणीचे मिश्रण एकजीव केले. मस्तपैकी तेलात जिरे मोहरीची फोडणी आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला आपण आलं लसूण पेस्ट आहे का नाही तेलात अशी भाजून घ्यायची, त्याचा खमंग असा स्वाद येतो आपल्याला. त्याच्यामुळे ते सुरुवातीला आपल्याला तेलात भाजून घ्यायचे. ते मस्तपैकी तेलात भाजून झाल्यावर आपल्याला इथं बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथं मी दोन कांद्यांचा वापर केला आहे, तुम्ही पण बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. आणि पूर्णपणे दोन चार मिनटं आपल्याला कांदा तेलात परतायचा आहे. पूर्णपणे आपल्या भाजीपर्यंत कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे टमॅटो टाकले आहेत कट करून. तुम्ही जर टॅ टमॅटोची पुरी प्युरी करून टाकली तरी चालेल. इथे मी शक्यतो कट करूनच टाकलेत. त्याच्यासाठी लागणार आता त्याच्यात मसाले लागणार आहे. सुरुवातीला इथे मी मीठ टाकलं आहे. मीठ झालं की लगेच इथे हळद आहे, हळद पण आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर इथं मी घर घरचा मसाला वापरला आहे, तुम्ही लाल तिखटचा वापरला तरी चालेल. आणि गरम मसाला आहे आणि धनिया पावडर, एवढे मसाले आपण शक्यतो वापरू शकतो. आणि सर्व मसाले आपल्याला ह्या कांद्याच्या ह्याच्यात एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून आपला टमॅटो पण आपल्याला पूर्णपणे स्मॅश होऊन जातो. ह्याच्यामध्ये तेल सुटेपर्यंत हे आपल्याला मसाले तेलात परतून घ्यायचे आहेत. पूर्णपणे परतून झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपण ओले वाटाणे आहेत ते टाकलेले आहे. बघू शकता पूर्णपणे आपले टमॅटो पण स्मॅश झालेले आहेत आणि त्यात टाकले. आणि इथे आता आपण बॉईल केलेले बटाटे टाकणार आहोत. शक्यतो बटाट्याच्या फोडी अशा मोठ्या मोठ्या कट करूनच टाका, जास्त असं प्रेस करू नका. मोठ्या कट कट्समध्ये टाकू शकतो आपण इथे, आपल्याला जास्त पण गाळ पण नको आहे बटाट्यांचा. आणि पूर्णपणे ते पण एकजीव करून घ्यायचे आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं तुम्ही बघू शकता मिक्स झालेले आहे आपलं. आणि एक पाच मिनटं आपल्याला एक वाफेवर हे असं ठेवायचे, जेणेकरून एक पूर्णपणे आपल्या मसाले हे बटाट्याला आणि
हा.
ती सुकी कशी लागेल मग?
वाटाण्याला लागतील. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला रसरशीत भाजी बनवायची आहे.
हम्म सुकी चांगली असते उलट.
जास्त पण पातळ नाही, जास्त पण घट्ट नाही, अशा प्रकारे बनवायचे आहे. तेवढ्या अंदाजाने आपण इथे पाण्याचा वापर करायचा आहे. इथं मी दोन कप पाणी टाकलेलं आहे आणि वरून अशी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्तपैकी आपली इथं भाजी बघू शकता तुम्ही तयार झालेली आहे. आणि आता आपण पूर्णपणे आपल्याला वाटाणे शिजेपर्यंत पाच ते
झाला का?
आजूबाजूचं एवढं काय दाखवत ना.
दहा मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपले वाटाणे शिजलेले आहेत. पाच ते दहा मिनिटानंतर बघा तुम्ही आपली भाजी ही रेडी झाली. मस्त असा सुगंध आलेला आहे भाजीचा. तुम्ही बघू शकता आपली भाजी एक तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही, मस्त भाजी. आता आपण चला तर मग आता आपण पुऱ्या तयार करूया.
हम्म.
पुऱ्या तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण असे गोळे तयार करून घ्यायचे छोटे छोटे.
लांब लांब ठेव जरा.
तुम्हाला जर ते असे आकाराचे गोल आकार येण्यासाठी स्पेशल आपण असे वाटीचे काप करतो तसे करून केले तरी चालतील, पण मी शक्यतो असे आपले तेलाचे मी पुऱ्या करते.
ओके, काढू.
असे लाट छोटे छोटे गोळे करूनच असे आपण तेलाचा हात थोडासा द्यायचा आणि तेलाच्या ह्याच्यावरच आपण थोडीशी छोटी छोटी लाटून घ्यायच्या.
कोण हात सिस्टम करतो ना.
बघू शकता आपण बघा छोटे छोटे लाटून घ्यायच्या पुऱ्या आपण.
तर फटकेत काढायचं
जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, मीडियममध्ये ह्या आपण आता
हम्म.
हम्म.
पुऱ्या लाटून घेणार आहोत.
गॅस फुल कर.
दोन तीन लाटून घ्यायचे दाखवून.
जेवढ्या आपल्याला तेलात सोडायच्या सुरुवातीला तेवढ्या आपण लाटून घ्यायच्या आणि मग नंतर तळून घ्यायच्या.
आहे काय तर सेम वाटलं पाहिजे का नाही डिझाईन, कलर बिलर ते पोलपाट लाटण्याचं का ग?
इथे मी शक्यतो दोन तीन लाटून घेतल्या. आता आपण इथं बारीक गॅसवर तेल गरम करायला ठेवले होते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. इथं मी पुरी टाकलेली आहे. बघू शकता मस्त अशी टंब आपली पुरी फुगलेली आहे.
दिस मस्त पुरी आपली फुगली बघा तुम्ही. आणि दोन्ही साईडना आपल्याला पुरी अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे तळून घ्यायची, म्हणजे शक्यतो तेलामध्ये आपण तळतोच, तळायची, आपण चपाती भाजतो. ओके. आणि आपली इथे पुरी तयार झालेली आहे मस्त अशी टम्म फुगली बघा तुम्ही बघा. आणि चला तर मग आपण सर्व करूया. अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.